नमस्कार मंडळी, दिल्ली विधानसभा निवडणुकीचे निकाल जाहीर झालेले आहेत. या निवडणुकीमध्ये आम आदमी पक्ष म्हणजे केजरीवाल यांचा पक्ष, त्याचा पराभव झालेला आहे. मागील तीन टर्म केजरीवाल यांनी दिल्ली विधानसभा निवडणूक जिंकली होती आणि असं म्हटलं जात होतं की केजरीवाल यांचा पराभव होऊ शकत नाही, पण यावेळेस मात्र त्यांचा पराभव झालेला आहे. आणि केजरीवाल यांच्या पराभवातून एक गोष्ट स्पष्ट झालेली आहे. ती गोष्ट अशी आहे मित्रांनो की मीडियाला हाताशी धरून तुम्ही जनतेला वारंवार मूर्खात काढू शकत नाही. जनतेला कामं दाखवावी लागतात, प्रत्यक्ष ग्राउंड लेवलची कामं दाखवावी लागतात आणि ही कामं जेव्हा जनता बघते तेव्हाच जनता एखाद्या राजकीय पक्षाला निवडून देत असते. केवळ मीडिया हाताशी आहे म्हणून हे होत नाही. केजरीवाल यांनी यापासून धडा घेतला नाही. खरं म्हणजे दिल्ली विधानसभा निवडणुकीचा महाराष्ट्राशी थेट संबंध आहे. केजरीवाल यांनी महाराष्ट्रात काय झालं हे पाहिलं असतं तर कदाचित त्यांच्यावर ही वेळ आली नसती. पण केजरीवाल यांच्याकडे महाराष्ट्रात बघण्याला वेळ नाहीये. महाराष्ट्रात काय झालं मित्रांनो? महाराष्ट्रात उद्धव ठाकरे यांचा पक्ष उबाठा सेना होता. उद्धव ठाकरे यांच्याकडून एकनाथ शिंदे वेगळे झाले, त्यांनी पक्षावर दावा ठोकला, पक्ष त्यांचा झाला. त्यानंतर उद्धव ठाकरे हे यांच्याबद्दल वारंवार सांगितलं जात होतं की त्यांना सहानुभूती आहे, त्यांना प्रचंड सहानुभूती आहे. अर्थातच मराठी सगळा मीडिया हा उद्धव यांच्या बाजूने होता आणि त्यांनी उद्धव यांची सहानुभूती ही वारंवार जनतेसमोर मांडली. अर्थात प्रत्यक्ष खरंच सहानुभूती होती का, तर ती सहानुभूती नव्हती, कारण विधानसभा निवडणुकीत ते दिसून आलं. पण मीडिया आपल्या हाताशी आहे आणि त्यामुळे आपण जनतेला मूर्ख बनू शकतो, वारंवार मूर्ख बनू शकतो, अशा भ्रमात उद्धव ठाकरे आणि उबाठा सेना होती. काय परिणाम झाला मित्रांनो? शेवटी जनतेला जे करायचं होतं, जनतेला जे माहीत होतं तेच जनतेने केलं आणि उद्धव ठाकरे यांचा विधानसभा निवडणुकीमध्ये मोठा पराभव झाला. आता केजरीवाल आणि उद्धव ठाकरे हे दोघांचे दोघंही एकमेकांचे राजकीय मित्र. केजरीवाल उद्धव ठाकरे यांचा उल्लेख छावा असे करायचे, म्हणजे सिंहाचा मुलगा. आणि त्याच केजरीवालांनी उद्धव ठाकरे यांच्याकडून काही धडे घेणं गरजेचं होतं, पण खरंच त्यांनी ते धडे घेतले का, तर असं म्हणावं लागतं की त्यांनी ते धडे घेतलेले नाहीत.
केजरीवालांना जर उद्धव ठाकरे यांचा अनुभव लक्षात आला असता तर त्यांनी दिल्लीतल्या जनतेला मूर्ख बनवण्याचा प्लान तिसऱ्या टर्ममध्ये केला नसता. दिल्लीमध्ये प्रत्यक्ष केजरीवाल यांनी काय काय वच वचनं दिली आणि केजरीवाल यांनी काय केलं? मंडळी, दिल्ली स्वच्छ करून दाखवू, पण याच निवडणुकीदरम्यान आपण सगळ्यांनी बघितलं की दिल्लीत जागोजागी कचऱ्याचे ढीग आहेत. यमुना स्वच्छ करून दाखवू, यमुना अजूनही तशीच आहे. इतकंच नाही मित्रांनो, तर ते हेल्थ क्लिनिक, एखादं हेल्थ क्लिनिक दाखवायचं आणि मग मीडियाकडून गाजावाजा करून घ्यायचा, जसं काही संपूर्ण दिल्ली रोगमुक्त करून टाकली असं. पण एक हेल्थ क्लिनिक सोडलं तर बाकी कुठेच नाही. शाळा, शाळांचं पण तेच झालं. मंडळी, महिलांना त्यांनी मोफत बस प्रवास दिला, पण प्रत्यक्ष किती महिला त्या मोफत बस प्रवास सेवेचा अवलंब करतात हे मात्र मीडियाने आपल्याला सांगितलं नाही. एकंदरीत काय तर केजरीवाल यांनी मीडियाला हाताशी धरून आपण दिल्लीमध्ये कसे प्रसिद्ध आहोत आणि पुन्हा निवडणुकीत कसे विजयी होणार हे दाखवलं होतं आणि तीच त्यांची मोठी चूक होती. ती त्यांनी उद्धव ठाकरे यांच्याकडून शिकलं असतं तर मात्र आज केजरीवाल यांचा उद्धव ठाकरे झाला नसता. आज केजरीवाल यांची परिस्थिती ही उबाठा सेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यासारखीच झालेली. मीडियाने प्रचंड डोक्यावर चढवलं, पण आज तोच मीडिया केजरीवालांच्या पराभवाच्या बातम्या देतोय. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.